सावंतवाडी आज सकाळी 5 वाजेच्या सुमारास झाराप पत्रादेवी हायवेवर मळगाव जोशी मांजरेकरवाडी येथे मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर व डंपर यांच्यात भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरच्या ड्रायव्हरला झोप आल्याने त्याने मागून डंपरला जोरदार धडक दिली. ही टक्कर एवढी मोठी होती की डंपरची मागील दोन्ही चाकं तुटून रस्त्याच्या कडेला पडली. टेम्पो ट्रॅव्हलर झाडावर जोरदार धडकला. या अपघातात गोवा दर्शनासाठी जाणाऱ्या गुजरात येथील मालविया कुटुंबातील सदस्य जखमी झालेत. जखमींमध्ये मयूर मालविया वय 35, समीक्षा मालविया वय 32, चंद्रिका मालविया वय 37, बन्सी मालविया वय 21, हित मालविया वय 10, किरीट मालविया वय 42 हे किरकोळ जखमी झाले. तर ड्रायव्हर विजयकुमार झापडी वय 35 यांचे हातपाय फ्रॅक्चर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी गोवा बांबोडी येथे पाठवण्यात आले. या प्रसंगी संजय जोशी, सचिन मांजरेकर यांनी जखमींना मदत करून 108ला कॉल केला व त्यांना तात्काळ हॉस्पिटलला पाठवण्याची व्यवस्था केली. तर सुहास पेडणेकर यांनी अपघातग्रस्तांचे साहित्य आपल्या रिक्षेत घालून त्यांना हॉस्पिटलमध्ये ते परत केले. सदर घटनेच्या वेळी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले तेथील ग्रामस्थ संजय जोशी, बाळा आरोंदेकर, सुनील नेमळेकर, दीपक जोशी, सचिन मांजरेकर, प्रणव मांजरेकर, गणेश जोशी, रिक्षा चालक सुहास पेडणेकर तसेच हॉस्पिटलमध्ये तत्काळ रुग्णांना सेवा देणारे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव व लक्ष्मण कदम यांनी अपघातग्रस्तांना योग्य ते सहकार्य केले. मालवीया परिवाराकडून या सर्वांचं आभार मानण्यात आले.